मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारात भिलट बाबा मंदिराजवळ अवघ्या दोन तासांच्या अंतरात दोन वेगवेगळे अपघात घडल्याने महामार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. हे दोन्ही अपघात एकाच ठिकाणी शं सुमारे शंभर मीटर अंतरावर घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पहिला अपघात एक जानेवारी रोजी रात्री सुमारे अकरा वाजता घडला. इंदोर येथून संगमनेरकडे पशुखाद्य घेऊन जाणारा एम एच अठरा बी जी सत्त्याण्णव पंच्याऐंशी क्रमांकाचा ट्रक पळासनेर शिवारातील भिलट बाबा मंदिराजवळ शिरपूरच्या दिशेने येत असताना अचानक अनियंत्रित झाला. चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक महामार्गावरच उलटला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यानंतर अवघ्या दोन तासांनी म्हणजेच रात्री एक वाजेच्या सुमारास त्याच परिसरात दुसरा भीषण अपघात घडला. नोएडा येथून लोखंडी कॉईल घेऊन बँगलोरकडे जाणारा दुसरा ट्रक देखील अज्ञात कारणामुळे अनियंत्रित झाला आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल दरीत कोसळला. हा अपघात पहिल्या अपघात स्थळापासून केवळ शंभर मीटर अंतरावर घडल्याने वाहन चालकांमध्ये घबराट निर्माण झाली. दोन्ही अपघातानंतर संबंधित ट्रक चालकांनी वाहने घटनास्थळीच सोडून पलायन केल्याची माहिती विशेष सूत्राकडून मिळाली आहे. अपघातग्रस्त वाहने रस्त्यावर व दरीत असल्याने काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनांची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. दरम्यान या परिसरात वारंवार अपघात होत असल्याने महामार्गावरील खराब रस्ता, अपुरी प्रकाश व्यवस्था व धोकादायक वळणे याबाबत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून संबंधित यंत्रणांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.